आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे pasaydan हे. आता म्हणजे गीतेच्या 700 श्लोकांवर 9000 ओव्यांची Dnyaneshwari लिहून झाल्यानंतर, हा Dnyaneshwari रूपी महाज्ञानयज्ञ संपूर्ण झाल्यानंतर विश्वात्मके देवे, विश्व आत्मक देव म्हणजे या चराचर सृष्टीत सर्वांच्या अंतर्भूत जीवनशक्ती म्हणून उपस्थित असलेल्या त्या परब्रह्म परमेश्वराला माऊली आवाहन करत आहेत. येणे वाग्यज्ञे तोषावे, हे परमेश्वरा, तू हा जो यज्ञ, हा जो ज्ञानयज्ञ इथे संपन्न झाला आहे तो जर तुला प्रिय वाटला असेल तर त्याचा आपण स्वीकार करावा. तोषोनी मज द्यावे pasaydan हे, आणि तो स्वीकार करून मला आपण हे दान द्या, हे pasaydan द्या. माऊली इथे आपली सर्वोत्तम कृती परमेश्वर चरणी अर्पण करून त्यांना त्या कृतीचे फळ मागतायत. This is odd, कारण सर्व ज्ञानी पुरुषांनी आपण जे काही संत बघतो, त्यांचं जीवन बघतो, त्यात आपल्याला एकच गोष्ट दिसून येते की ते भगवंताकडे सतत प्रार्थना करत असतात की माझे सर्व कर्म भगवंता तू जाळून टाक, मला कसल्याही फळाची अपेक्षा नाही, हे सर्व तुला समर्पित आहे, निष्काम भावाने समर्पित आहे. पण इथे माऊली देवाला फळ मागतायत, देवाला दान मागतायत आणि तेही त्यांचं सर्वोत्तम जी कृती आहे, त्यांच्या अवतार कार्याचं सर्वात मोठं जे दायित्व आहे ते संपूर्ण केल्यानंतर त्याचं दान मागतायत. ते का? आपण Dnyaneshwari जरी बघितलं तरी माऊलींनी निष्काम कर्माचा उपदेश दिलेला आहे, तरी माऊली इथे भगवंताला फळ का मागतायत? त्याचं कारण एकच आहे की माऊली हे संपूर्ण विश्वाची आई आहे. माऊली हे करुणावतार आहेत आणि आईला कधीच आपल्या लेकरांचा विसर पडत नाही. त्यामुळे संपूर्ण सृष्टीतल्या त्या असंख्य लेकरांच्या करुणेसाठी, करुणेपायी माऊली भगवंतांना हे दान मागत आहे. स्वतःसाठी नाही, स्वतःसाठी यत्किंचितही नाही, संपूर्ण चराचर सृष्टीतील जे जीव आहेत, माऊलींचे लेकरं आहेत, त्यांच्यासाठी म्हणून फक्त माऊली हे ईश्वराला दान मागतात. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. जे खळांची व्यंकटी सांडो, जे दुष्ट प्रवृत्तीचे आहेत, जे भरकटलेले आहेत, त्यांच्यातील तो दुष्टपणा नाहीसा हो. भगवद्गीतेत भगवंत म्हणतात, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्टता. मी साधूंचे रक्षण करण्यासाठी आणि दुष्टांचा संहार करण्यासाठी येतो. परंतु माऊली इथे भगवंतांना प्रार्थना करतायत की हे भगवंता, दुष्टांचा संहार नका करू, त्यांच्यातील दुष्टपणा नाहीसी करा, त्यांना मार्ग दाखवा, त्यांची सत्कर्मात गोडी लावा. अज्ञानामुळे जे काही पापकर्म त्यांच्या हातून घडत असतील त्याच्यासाठी त्यांना क्षमा करा आणि त्यांना सत्य मार्गावर परत आणा. इथेही माऊलींच्या महाकरुणेचा प्रत्यय येतो. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. भूता परस्परे जडो, जे काही सजीव चराचर जीव उपस्थित आहेत त्यांच्यात मैत्री भावना स्थापित हो. एकमेकातील द्वेष, मत्सर आणि त्याच्यामुळे उत्पन्न होणाऱ्या अनेक समस्या याने हे जग पूर्ण ग्रासलेले आहे. अनेक दुःख आणि सफरिंगचे हीच चढाओढ हे मूळ कारण आहे आणि त्यामुळेच या सृष्टीतील सर्व जीवांचे जे दुःख आणि त्याचे हे जे मूळ कारण आहे ते दूर होऊ दे आणि सर्व जीवांमध्ये मैत्रीची, करुणेची, सहकार्याची भावना निर्माण होऊ दे. विश्वबंधुत्व प्रस्थापित होऊ दे.